आलात? झाली भाजी. परत येतोय तो बघ, चल घरात. झाड आहे ना जामचं, त्याच्यामध्ये थोडंसं बियाणं. मिरचीची रोपं म्हटलं आता टवटवीत झालीत. काल कोमेतली होती ना. आलात? कुठे गेलेलात? कुठनं आलात? हा, तर मातीत जाऊ नको शेरवा. कुठे गेलेला शेरखान? गवत हवाय तिकडे आहे बघ, तो खाजा. तर नेहमीप्रमाणे दिवसाची बघा आपल्या सुरुवात झालेली आहे. सगळ्यात आधी इथे चुलीतील राख वगैरे काढून घेतली, चूल पेटत ठेवली आणि त्याच्यानंतर मी गेले आपल्या नारळाच्या झाडाकडे. म्हणजे नारळाच्या झाडाला बघा आता मोहर आलेला आहे आणि ते ना सुकून आहे ना छोट्या छोट्या फांद्या ना अशा बाहेर आलेल्या दिसत आहेत. आणि ते काय आहे ते बघण्यासाठी मी रोज ना सकाळी उठते मी आणि निरीक्षण करते की कशा पद्धतीने त्या फांद्यांची वाढ होते आणि कसं ते फळ आहे ना बाहेर येते. कारण बोलतात ना की पहिल्यांदाच आहे ते आणि त्याच्यामुळे कुठेतरी कुतूहल असतं, ते बघितलं मी. आणि त्याच्यानंतर पक्ष्यांचे आवाज, म्हणजे आपल्याकडे भरपूर असे पक्षी आहेत पण कावळा हा पक्षी आहे ना आपल्याकडे अजिबात नाही आहे असं म्हणेन मी. आणि आज सकाळी उठल्या उठल्या पक्ष्यांचा म्हणजे कावळ्यांचा आवाज आणि ह्या गोष्टीचं मला ना खूप असं नवल वाटलं की, आणि मी कुणालच्या बाबांना म्हणाले पण की कावळे बघा आज ओरडतात. बागे इकडे ये ये, त्या मातीत जाऊ नको, तो मातीत गेला घाण होऊन येईल आता. तेच सांगते, गेला तिकडे त्या साईडने गेला बघ. बघा आता जीव कसा वर खाली चाललाय शेरूचा. तो वाघ्या फिरतोय ना, हा बघा, हा जाऊन आलाय बाहेर. हा. इकडे बेटा, हा वाघ्या आता मातीच्या ढिगाऱ्यांमध्ये जाऊन बसेल, पण त्याचा काही भरोसा नाही. मी जरा चूल पेटवले आणि जरा शेक घेतोय आम्ही. आम्ही म्हणजे कुणालचे बाबा येत आहेत आणि शेक घेता घेता भाजी साफ करायचं काम पण चालले. भाजी घेतली घेवड्याची साफ करायला, म्हटलं बसल्या बसल्या एक काम होईल ना. पाटच्या साईडला बघ, आला परत चाय.
पळाला तो, मातीत जाऊन बसला नाही ते बरं आहे. तर सकाळपासून ती दुसरी चाय. थंडी खूप आहे बाबा, थंडी खूप आहे. थंडीने एकदम.
माझा आवाज ऐकला तर पळाला वाटतं, डबा देतो.
हां,
कसं आहे पांढऱ्या?
शेक घ्या जरा, शेक घ्या. चोर पकडला गेला आमचा, पळाला होता मगाशी. <laughs> वाघ्या कुठं कुठं जाऊन आला?
तो पुढे जाऊन आला आता.
हरणासारखा उडी मारत मारत आला, हरणासारखा.
तो असंच पडणार, त्याच्या आईला त्याच्यातून उड्या मारणार, तो पडणार, उडी मारणार, तो येडा आहे.
<laughs> चला भाजी साफ करूया आपण. हे आमचं शेरू आहे ना, शेरखान, मस्तीखोर, जाम मस्ती त्यांची चालते सकाळी सकाळी. घेवड्याची भाजी आज करायची म्हटलं, जरा साफ करून घेते बसल्या बसल्या. चुलीपुढे शेक घेता घेता ते पण काम होतं ना. वातावरण बघा कसं झालेलं आहे ते. ते बघा दोघांची मस्ती चालू झाली ना वाघ्या शेरूची. जाम आगाव आहे तो दोघं जण. हलका हलका आता ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. थंडी काय कमी होत नाही, थंडी परत वाढत चाललेली आहे. तर असं म्हणतात की मुके प्राणी पक्षी असतात ना, ते आपल्याला संकेत देतात आणि ह्या गोष्टी खऱ्या आहेत आणि याचा अनुभवसुद्धा आम्ही मागे बऱ्याच वेळेला घेतलेला आहे. तर आज पण तसंच झालं. म्हणजे सकाळी बघा उठल्या उठल्या कावळ्यांचा आवाज, आणि ही गोष्ट तुम्हाला मी मगाशी शेअर केली की आमच्याकडे अजिबात कावळे नाही आहेत आणि असे मोठ्या मोठ्याने ओरडत होते ना, मी कुणालच्या बाबांना म्हणते पण की का कावळे एवढे ओरडत आहेत. आणि चुलीपुढे बसून मी भाजी वगैरे साफ करून घेतली आणि एक 15 ते 20 मिनिटानंतर म्हणजे मुंबईवरनं फोन आला की आमचे एक नातेवाईक आहेत ना, खूप असे आजारी आहेत म्हणून. आणि मग कुणालच्या बाबा खूप घाबरले एकाएकी, म्हणजे अगदी त्यांचं रडणं वगैरे सुरू झालं होतं. मग त्यांना कसं तरी सावरलं मी आणि मग आहे ना ते सावरलं थोड्या वेळाने, त्यांची तब्येतच बिघडली कुणालच्या बाबांची. तर मी मग आता विचार केला की नाही, आता कधी पण कदाचित मुंबईला जावं लागेल, त्याच्यामुळे ते पटापट आता जेवणाची की नाही मग सुरुवात केली. म्हणजे असं म्हणतात ना की घरातलं म्हणजे कुठे पण असं काय झालं, इमर्जन्सी आली की घरातलं कामं म्हणजे आपल्या बाई माणसाला ते पूर्ण करावंच लागतं, कारण मागे आपल्या घरामध्ये माणसं असतात, म्हणजे कुणाल आहे, आपले वाघ्या शेरू आहे. त्याच्यामुळे असा विचार केला की पटापट सगळं जेवणाचं करूया, कदाचित जावं लागलं तर म्हटलं पटकन आपल्याला निघता येईल. मग तर इथे मी पटापट ना भाजी घेवड्याची साफ केली ना, ती फोडणी घालून घेतली. अगोदर कुकर लावून घेतला होता मी, पीठ वगैरे मळून घेतलं, म्हणजे संपूर्ण जेवण म्हटलं करून ठेवूया. आणि नंतरला कुणालच्या बाबाला घेऊन दवाखान्यात पण जायचं होतं, कारण त्यांचीसुद्धा तब्येत बिघडली. त्यांना म्हणजे बराच वेळ ते बसले होते एका ठिकाणी, त्यांना चहा वगैरे सगळं नाश्ता वगैरे दिला मी आणि मग ते सावरले थोडेसे. आणि मग फोन कॉल्स करून वगैरे म्हणजे मुंबईला फोन वगैरे लावले, ओळखीचे कोण कोण होते ना त्यांना सगळ्यांना फोन कॉल करून त्यांना सगळं हॉस्पिटलचं सगळं अरेंजमेंट करून दिली.
म्हणजे असा विचार केला आम्ही की आधी पहिला दवाखान्यात जाऊया त्यांना घेऊन आणि त्याच्यानंतर मग बघू कसं जर का वाटलं इमर्जन्सी आहे तर म्हटलं मुंबईला निघता येईल. पण घरातलं सगळं काही रेडी करून ठेवायचं. तर इथे बघा भाजी आता मी साधी सिंपलच कांदा मिरची आणि कांदा मिरची नव्हे, कांदा टोमॅटो आलं लसूण वगैरे घालून आहे ना ही भाजी घेवड्याची आहे ना ती फोडणीला घालून घेतली आणि कोथिंबीर वगैरे घातली, सर्व मसाले घातलेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्यात ओलं खोबरं घातलं का आपली भाजी घेणे आपली तयार. आणि त्याच्यानंतर घरात सगळं काम जे होतं ना राहिलेलं ते सगळं मी पटापट आटपून घेतलं. आपल्या आड्यामध्ये आज मातीसुद्धा पडणार होती. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा दाखवलं होतं की आपल्या आड्यामध्ये आता काम चालू आहे आणि ते पण काम करणं गरजेचं होतं, कारण जर का ते नाही केलं ना तर ते काम तसंच राहून जाईल, कारण रस्त्याचं काम आहे ना बहुतेक आता पूर्ण होत आलेलं आहे त्याच्यामुळे. शेरू गेला मग धावत. तर इथे सगळी तयारी चालली आता, ही गाडी बिडी पण बाहेर काढायची हे सगळं. आणि इथे ना माती पडणार आहे आणि सगळं इथे लेवल करून घ्यायचं ना आपल्याला. आली माती दोन्ही काट्या, कुणाला जा लवकर, गाडी आली. तर पटापट एक 4-5 डंपर इथे पडतील. ठीक आहे आली.
रिवर्सला, रिवर्सला ना. इथे कशी लागते? इथे कशी लागते? इथे हा, कशी लागणार? बस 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 बसली नाही.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर चाललंय बघा सगळी तयारी चालू आहे. तर आता माती वगैरे घालून घेत आहेत ना, मला असं वाटतं की अर्ध्या पाऊण तासामध्ये ते काम होईल. कुणालच्या बाबांनी आता गाडी बाहेर काढली आणि आता गाडी तिथे एकदम पुढे नेऊन ठेवले. बाईक वगैरे पण आहे ना, ते सगळं साईडला करून ठेवलेलं आहे. आणि हा आपला शेरू, त्याची मध्ये मध्ये लुडबुड चाललेली आहे. त्याला असं वाटतं काय होतं आणि काय नाही, तर बघा नुसता धावतो इकडे तिकडे. माझं चाललं आहे जेवण करायचं काम, अर्धं जेवण करून झालं ना, आता अर्धं बाकी आहे करायचं. कढीपत्ता काढून घेतलं, जरा डाळ टाकते फोडणीला, म्हणजे पटापट सगळं आटपून परत निघायचं आहे आम्हाला, तळ्यात जायचं आहे.
हे इकडे पण, इकडे पण ही माती रस्ता आपला वाहणार नाही अजिबात, रस्ता इकडे खाली जाणार नाही.
हां,
लक्षात, तिकडे पण आता लेवल करून घ्यायचं, म्हणजे कुठे वाहून घेणार जाणार नाही.
ह्याला किती एक्साइटमेंट बघ शेरूला, नुसतं धावतो इकडे तिकडे. फक्त गुरं येतील ते लक्ष ठेवा फक्त,
एक डंपर इकडे टाकायचा पुन्हा 2-3 डंपर इकडे टाकून घ्यायचे, मग ती व्यवस्थित तो मशीन जेसीबी फिरवेल.
कुणाला सांगते. हा पाईप पण होतो साईडला, हा लाकडू.
नाही ते बस ते इथे येईल, खाली येईल तर तो जेसीबी इथे टाकेल तुझा.
चला जाऊया घरामध्ये, आज भरपूर कामं आहेत. हा बघा वाघ्या पग्या, तुला थोड्या वेळाने सोडते बाबू, जेवण झाल्यावरती. हां, सगळ्यांचं जेवण नाश्ता अशा पटापट बनवूया आणि जाऊया. आज ना सोमवारसुद्धा आहे आणि सोमवारची आमच्याकडे लाईट जाते. मग अशी गेली होती लाईट, भाजी करत होती ना त्यावेळेस, पण लगेच आली एक 2-3 मिनिटांनी. आता कधी पण जाईल. तर पटापट आता ना चपात्या करून घेते आणि भाजीचा सुगंध छान सुटला आहे, पुऱ्या घरभर सुगंध सुटलेला आहे. <laughs> हां, आणि आपल्याला मसाल्याचे रिव्ह्यू आलेले आहेत व्हॉट्सअपला, म्हणजे एक 2 ते 3 ताईंचे रिव्ह्यू आलेले आहेत आणि अजून म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडे पार्सल गेले ना अर्ध्या जणांचे रिव्ह्यू आलेत आणि अर्ध्यांचे रिव्ह्यू की नाही बाकी आहेत, त्याच्यामुळे मी जरा वाट बघते. आणि मग एकत्र रिव्ह्यू त्यांनी जे पाठवले आहेत ना व्हॉट्सअपला ते तुम्हाला मी दाखवेन नंतरला की कसं झालं आणि कसं नाही ते. चला अगोदर डाळ टाकते फोडणीला पटापट. आता आवाज भरपूर होता ना, त्याच्यामुळे डायरेक्ट असं बोलायला काही मिळालं नाही तुमच्याशी. म्हटलं चला आता पण आवाज जरा थांबला आहे गाड्या बिड्यांचा, तर पटकन म्हटलं बोलूया. लाईट कधी पण जाईल, लाईटीचं काही खरं नाही आहे, त्याच्यामुळे. बघा डाळ झाली आणि आत्ता भाजी पण आपली शिजलेली आहे, फक्त भाजीमध्ये ना ओलं खोबरं मला घालायचं आहे. झाली भाजी, मिक्स करून गेली का भाजी झाली. छान लागते अशी पण भाजी आहे साधी. चला गॅस बंद आता. यासारखं
हा नाही, मी बडबडतो तेव्हा कधी कधी माझं पण तसंच होतं.
नाही ना, घाई गडबडीत असलं की असं होतं ना. आम्ही ना निघालो बघा दवाखान्यात जायला, ते कुणालच्या बाबांचं औषध घ्यायचं आहे म्हणून चाललो. वाघ्या लागलेला मागे, त्याला दम दिला, आता गेला घरी. तो बघा येतो, आला, तो आला, तो परत येतोय,
नाही ना, तो नाही.
तो बघ तर घरात, तो बघा दोनदा त्याला हकलली, परत येतोय. शेपटी हलू नका.
तू तो पुढे.
तर त्याला इथं लेट झालाय आणि परत तो मागे लागलाय. गाडी इथे मगाशी तिथं आणून ठेवली बाहेर, कारण ते काम चाललेलं ना. बघतोय मागणं, कुणाला घे. तर कधी कधी असं म्हणतात ना की चेहऱ्यावरती हसू ठेवून आपल्याला आलेल्या गोष्टींना की नाही सामोरं जावं लागतं. आणि असे पण काही प्रसंग येतात, वाईट प्रसंगसुद्धा असतात.
आणि त्यावेळेस मग पटकन आपल्याला सांगता येत नाही, पण आज म्हटलं थोडंफार तुमच्याशी शेअर करूया. म्हणजे इतकं सगळं होतं चाललेलं, पण तरी पण म्हटलं आपण स्ट्रॉंग राहायचं आणि आपलं जे आहे ना ते करायचं राहायचं. तर इथे बघा आम्ही आता दवाखान्यात पोहोचलो, औषधं वगैरे घेतलं कुणालच्या बाबांचं आणि लगेच मग घरची वाट धरली. म्हणजे मार्केटमध्ये पण जरा एक 5 मिनटं थांबलो होतो, एक 2-4 वस्तू खरेदी केल्या आणि मग आलो घरी. घरी येणं पण पटकन गरजेचं होतं, कारण ह्या रोलर आहे ना तो येणार होता आणि त्याच्यामुळेच मग जास्त वेळ आम्ही काय बाहेर थांबलोच नाही, कारण कुणाल घरी होता पण कुणाला कसं एवढं समजलं नसतं ना, त्याच्यामुळे मग आलो पटकन. आणि बघा रोलर पण तितक्यात आला होता आणि ते आपला त्या मातीवरती रोलर करायचं काम चालू होतं. आता हे जे आहेत ना ड्रायव्हर गाडीवरचे, ते वाटतं नवीन होते, कारण थोडेसे ते घाबरत घाबरत सगळं ते काम त्यांचं चाललं होतं. तर आम्ही असं म्हटलं की जाऊ दे, जितकं मिळतंय ना तितकं ठीक आहे, तेवढं करून घ्यायचं, बाकी म्हटलं नंतर आपण हाताने की नाही व्यवस्थित करून घेऊया. कांद्याचं पाणी टाकायला पाहिजे झाडांना.
मस्त आहेत का आपल्याला?
आधी हे टाक ना बियाणं, ते गोंड्याचं.
त्या गोंड्याचं बियाणं टाकून का लगेच फुल पाकळे, लगेच फुलं येणार आहेत काय?
यातली पण कुठं कुठं रोपं पण आहेत रुजलेली तिथे, पण ती काढून लाव तिथे.
कुठे?
तिथे आहेत 2-4 रोपं, हे इथे लावून टाक ना. आणि हे बियाणं जरी टाकलं ना आपण, ते काकडीचा वेल आहे ना त्याच्यामध्ये बियाणं टाकते, रुजून आले की लावायचे तिकडं तिकडं, प्रत्येक झाडाच्या मध्ये लावायचं. आता सीताफळाचं झाड आहे ना तिथे आपण पाणी घालतो की नाही, अशा अधेमध्ये लावायची. मशीनचा तुम्हाला आवाज येईल तर थोडासा. ते बघा माती कशी पसरवून घेतली ना मगाशी, ती मध्ये ना वरती बघा वायर आहे आपली, त्याच्यामुळे ते राहिलं, नाही तर हे पुढच्या साईडला पण छान झालं असतं, पण त्या वायरीमुळे तो रोलर काही पुढे घेतला नाही आपण, पण झालंय. आता इथे मी कपडे टाकले स्पिन करायला. लाईट आज लवकर आली, म्हणजे एक 4च्या दरम्यान लाईट आली, त्याच्यामुळे माझ्या कपड्यांचं काम झालेलं आहे. आणि कुठे गेले कुणालच्या वर तिथे आता इथे होते कुठेतरी, ते बघा झाडांमध्ये आहेत, सगळं झाडांचं निरीक्षण चाललेलं आहे, कुठे काय झाडांना झालंय ते सगळं बघतायत ते. पाणी घालायचं झाडांना, पण ती मशीन होते ना त्याच्यामुळे जरा थांबलोय आम्ही. संध्याकाळचा टायमिंग असतो ना झाडांना, रोपांना पाणी घालायचा, रोपांना पाणी घालायचं, झाडांना नाही रोपांना. काय आलं?
तो घड पडला इथे.
कुठला वेलची केलीचा खाली पडलाय,
क्रॅक झालाय ना, क्रॅक झाला.
तयार झाले का?
होय, तो राहू दे तसंच, तिथे चिकेल.
तर त्याला काय लावायला लागेल काय?
काय जरूरत नाही, पडायला आला ना काढून घ्या.
हां, ते भरपूर झालं केळी, त्या काढून टाकायच्या काय?
बँड झालाय तो आता, बँड झालाय ते.
हां,
मला वाटतं काल गाडी लागली, ते काम.
ते लागलं का काय माहिती, का वजनाने बँड झाले काय?
वदनाने वेलची केळी नाही बँड होणार.
हा, मग ते त्याचं काल लागलं असेल.
केळी तयार झालेत त्या.
होय ना, तर तयारच झाले ते तयार त्या.
मग ते काढून ठेवायचं ना घड मग.
नाही नाही, अजून राहू दे महिनाभर चांगले. ते हे कसे मोठे दिसत आहेत, तेवढे मोठे दिसत ना, मध्ये मध्ये काय काय मोठे आहेत, काय काय बारीक आहेत, ते मस्त वाटतात ते.
हां. अच्छा, हां हां. हे केळीचे झाड आहेत ना, आम्हाला ना कमी करायचे, तो भरपूर झालेत. बघा किती गच्च वाटतं ना तिकडचं. वारा बघ किती छान आला. हा, मस्त वाटतं. हा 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 हा. मशीन होत होती ना, स्पिन करायला टाकले ना कपडे, त्याच्यामुळे म्हटलं जरा वेळ जरा इथे बसूया, रिलॅक्स होऊया जरा. आज लाईट लवकर आली, लवकर म्हणजे 4च्या दरम्यान लाईट आली आणि त्याच्यामुळे पटापट कपडे मशीनला लावून झालेत आता धुवून. आता फक्त सुकवायचेत कपडे आणि त्याच्यानंतर मग बागेमध्ये पाणी घालायचे. आणि थोड्याशा मुळ्याच्या शेंगा आहेत ना तयार झालेल्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होता, तेव्हा एका ताईने विचारलं की कसल्या शेंगा आहेत त्या, तर मुळ्याची आपली पालेभाजी असते ना त्याच्या शेंगा मी दाखवल्या होत्या. आणि आत्ता पण म्हणजे ती भाजी अजून मी केलेली नाही आहे, आता रात्री मी करणार आहे ती. आणि अजून की नाही थोडंसं तयार झालेलं दिसत आहेत मला, त्याच्यामुळे त्या पण आहे ना मी सगळ्या काढून घेणार आहे आणि मग संध्याकाळच्या वेळेस ती भाजी करणार आहे. JCB आला, 1 मिनटं. तर चला आता झाडांना पाणी घालून घेऊया, कपडे सुकूया आणि घरातलं जरा लादीवर पुसायचे ते करायचं की झालं मग काम. मग आजचा दिवस ना आमचा जरा धावपळीत गेलेला आहे सकाळपासून. कुणालचे बाबा जाम टेन्शनमध्ये होते, पण आत्ता आहेत रिलॅक्समध्ये आहेत ते आणि आता व्यवस्थित आहेत. तर चला आता किती पाणी घालायला 1 तास जाईल ना पाणी घालायला की 2 तास?
एक तास, एक सव्वा तास आरामात जातो पाणी घालायला.
तर ते 1 तास लागेल आम्हाला झाडांना पाणी घालायला हळू. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.